ज्या द्रौपदी मातेला चिंदीच्या बदल्यामध्ये भगवंतानी लाखो साड्या पुरवल्या, ती गाठ म्हणजे सामान्य गाठ समजू नका तुम्ही. बहिणीनं भावाकडं रक्षणाचं दान मागावं न त्याच्याकरता राखी भावाच्या हातामध्ये बांधावी, ती गाठ तुम्ही सामान्य समजू नका, लक्षात ठेवा. ती गाठ बहिणीनं बांधलेली आहे. ह्या जगाच्या पाठीवर जी पवित्र नाती सांगितली जातात, माता पित्यानंतर असतं पवित्र नातं ते बहीण आणि भावाचं नातं असतं. आणि ते बहीण भावाचं नातं निस्वार्थी प्रेम करणारं असं नातं असतं. म्हणून ह्या जगातली प्रत्येक स्त्री आपली आई आहे, बहीण आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीकडून आपण राखी बांधून तिचं रक्षण करण्याची प्रतिज्ञा प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये केली पाहिजे. तेच खरं रक्षाबंधन आहे, तीच खरी आपली मातृसंस्कृती आहे आणि ती संस्कृती आपण टिकवली पाहिजे, लक्षात.